राजकारणातनं पैसा मिळवणं आणि पैशातून राजकारण करणं हे आता महाराष्ट्राला आणि देशाला काही नवीन नाही. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात सकलम्. निवडणुकीत मतदारांना पैशाचं आमिष दाखवलं जातं ही बाब काय आता नवीन राहिलेली नाही. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण नगर परिषद निवडणुकीत पैसे वाटप करण्यासाठी आलेल्या रकमेवरून सध्या मालवण नगर परिषद राज्यभर गाजत आहे. यावरूनच आता शिवसेना आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. हा विषय आता राज्यभर चर्चेचा बनला आहे. मुळातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढवण्याचे संकेत मिळत होते. मात्र महायुतीमधील अंतर्गत धुसफूस आता चव्हाट्यावर आली आहे. त्याचं प्रत्यंतर राज्यात ठिकठिकाणी येत आहे. भाजपनं शक्य तितक्या सोयीस्कर आघाडी केली. नागपूर शहर महानगरपालिका आणि नगर परिषदेमध्ये आपण म्हणजे भाजप स्वबळावर लढेल अशी घोषणा प्रारंभी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी केली होती. जिथे भाजपची ताकद कमी त्या ठिकाणी स्थानिक नेत्यांचा किंवा गटासोबत आघाडी करण्याचे धोरण भाजपनं राज्यभर अवलंबलं आहे. अंतिमतः राज्यभर आपला पक्ष बळकट कसा होईल याचे राजकीय नियोजन भाजप करताना दिसत आहे. मात्र हे करत असताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला शह देण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे. त्यामुळं यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक वेळा नाराजी व्यक्त केली आहे आणि आपला सर्वांनाच माहीत आहे की नाराज झालेल्या उपमुख्यमंत्री शिंदे यांनी तब्बल 3 वेळा दिल्लीवारी करत भाजपचे नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली आणि आपली खदखद व्यक्त केली. परंतु अमित शाह यांनी त्यांना अपेक्षित प्रतिसाद दिला नाही. अलीकडच्या काळात मुख्यमंत्री DevendraFadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वक्तव्य पाहता या दोघांमध्ये राजकीय तणाव वाढत आहे. डहाणू नगर परिषदेत निवडणूक प्रचारात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी एकमेकांवर तोफ डागली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रचार सभेत बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अप्रत्यक्षपणे भाजपवर टीका करताना दिसत आहेत. त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डहाणूमध्ये एकाधिकारशाही संपवण्यासाठी अहंकारी रावणाची लंका जाळावी लागेल असं विधान केलं होतं.
तर या विधानाचा संदर्भ घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील याच डहाणू नगर परिषदेतील प्रचार सभेत त्याच भाषेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रत्युत्तर देत आम्ही प्रभू श्रीरामाला मानणाऱ्या पक्षात असून आमचा उमेदवार देखील श्रीरामाला मानणारा आहे. आम्ही लंकेत राहणारी नसून लंका जाळण्याचे काम करणारे आहोत. या आरोप प्रत्यारोपावरून मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत अंतर पडल्याचे जाणवत आहे. त्यातच मालवण प्रकरण घडल्यामुळे दोघांमधील राजकीय संघर्ष अधोरेखित झाला आहे. मालवण नगर परिषद निवडणुकीत भाजपकडून पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप आमदार निलेश राणे यांनी केल्याने खळबळ तर उडालीच आहे. मात्र भाजप आणि एकनाथ शिंदे शिवसेनेमधील वाद विकोपाला गेला आहे. यावरून भाजप आणि शिंदे शिवसेनेतील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. यातच बुधवारी सायंकाळी शिवसेना आमदार निलेश राणे यांनी भाजपच्या गोटात मोठी खळबळ उडवून दिली. त्यांनी मालवणमधील भाजपचे जिल्हा चिटणीस विजय केनवडेकर यांच्या घरी जाऊन मतदारांना पैसे वाटपाचा आरोप करत थेट स्टिंग ऑपरेशन केलं. पैसे सापडल्याचा प्रकार निलेश राणे यांनी पोलिसांसह निवडणूक अधिकाऱ्यांना दाखवला आणि त्याचा लाईव्ह व्हिडिओ देखील तयार करून तो सोशल मीडियावर प्रसारित केला. त्यामुळे भाजप आणि शिंदे शिवसेनेतील हा वाद आता विकोपाला पोहोचला आहे. हे करत असताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी देखील आमदार निलेश राणे यांना लक्ष्य केलं. आमदार निलेश राणे यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीच भाजपचे जिल्हा चिटणीस विजय केनवडेकर यांच्या घरी पैसे आणून ठेवल्याचा आरोप केला. यावर मात्र उत्तर देताना रवींद्र चव्हाण यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. गेले 5-6 दिवस पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळं हे असे आमदार निलेश राणे यांच्याकडून कृत्य केले जात असल्याचा आरोप रवींद्र चव्हाण यांनी केला आहे. ज्या कार्यकर्त्यांनी निवडून आणलं त्या कार्यकर्त्याच्या घरी जाऊन असं कृती करणं चुकीचं आहे. कोणत्याही कार्यकर्त्याला व्यावसायिक म्हणून काम करण्याचा अधिकार नाही का? फक्त नेत्यांनाच व्यवसाय करण्याचा अधिकार आहे का? पोलीस निवडणूक आयोग तपास करतील असं रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं आहे.
अगदी काल रात्री सुद्धा रवींद्र चव्हाण यांनी माध्यमांशी बोलत असताना असे म्हटलं आहे की मला युती 2 तारखेपर्यंत टिकवायची आहे. दरम्यान राणेंचे कट्टर विरोधक मानले जाणारे माजी आमदार वैभव नाईक यांनीही यावर प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आमदारकीच्या निवडणुकीवेळी याच भाजपच्या लोकांनी निलेश राणेंसाठीही पैसे वाटप केल्याचा आरोप माजी आमदार नाईक यांनी केला आहे. त्यामुळं पैसे कोणाकडे येतील हे त्यांना माहीत असल्याचं नाईक यांनी म्हटलं. मात्र ही सर्व पार्श्वभूमी पाहता भाजप आणि शिंदे शिवसेनेमध्ये वादाची ठिणगी पडली असून हा वाद थेट मुख्यमंत्री DevendraFadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये देखील पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपण ज्या काही घटना पाहतोय त्या सर्व गोष्टींचा विचार करत असताना खरंच लोकशाही महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये टिकेल का? पैसे देऊन मतदान जर विकत घेणार असू तर या पैसे वाटपाच्या कृतीवरून लोकशाहीला धोका निर्माण होणार नाही का? तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.